तुम्हा सर्वांना मकर
हा चला.
तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
Hi guys, welcome to welcome back to my channel. आज आहे तेरा तारीख आणि आम्ही चाललोय पतंग आणायला. फिरकी तर दादाने सुरतमधूनच मागवली होती. आम्ही आता पतंग आणायला चाललोय. दादाचा फ्रेंड पण येतोय आमच्यासोबत, तर स्टे ट्यून. इथं लाईट येते, मी तर लाल लाल दिसतोय ना.
लाल सरी दिसतोय.
तर आम्ही अर्ध्या तासपासनं विशालच्या फ्रेंडची वाट बघून राहिलोय आणि तो काही येईना राव. अजून किती वेळ? लवकर ये रे, फोन कर त्याला. तो शशीभाई केम છો?
થઈ ગયું છે?
मजा मजा.
દેખાય ખરી હે?
भैया, मैं दुबई गई थी इसलिए
आपके लिए चॉकलेट लाई.
डूब गई अच्छा, दुबई गई थी।
डूब गई थी, दुबई गई थी, दुबई चॉकलेट लेके आपको खाना पड़ेगा ये।
अच्छा, मेरे लिए चॉकलेट क्यों करेगा डूब।
दुबई का है भाई, दुबई का।
यार रिस्पेक्ट करो यार, कोई गया था इतना उड़ के.
मैं सपने में गई थी.
वो अच्छा ऐसा क्या?
તો શશીભાઈ આપણી YouTube ચેનલ ચાલુ કરી છે.
आप YouTube में?
હા, સાચમાં, મજાક નહીં.
सच्ची बात है.
જો હવે આપણે શશીભાઈને દેખાઈશું, હમણાં અંધારામાં દેખાતા નથી.
ગ્લો જતો રહ્યો, ગ્લો જતો રહ્યો છે એટલે અંદર નહીં દેખાય.
શશીભાઈ સ્માઈલ. સાચેમાં જેન્યુઇનલી મેં ચાલુ કર્યું. હમણાં તો વધારે દેખાડવાના.
पहचानो इसे ध्यान से.
ધ્યાન સે પહેચાનો.
शशि भैया का मुंह दिखाओ और पहचानो, ये गुम गए.
મિસિંગ મિસિંગ પર્સનમાં આવશો તમે.
ध्यान ढूंढना है.
तर आता आम्ही आलोय पतंग घ्यायच्या शॉपमध्ये. तुम्हाला आता शॉपमध्ये दाखवूया पतंगची काय प्राइस आहे, फिरकी विरकी आतमनचा व्ह्यू दाखवूया.
खूप गर्दी आहे आत्ताच.
आता पण एवढी रात झाली तरी पण दुकानामध्ये खूप गर्दी आहे, पूर्ण मार्केट लागलंय. बघूया.
ढाबा जवळ आहे वास.
सोनलबेन हाई मस्त पावभाजीची सुगंध येते. अहमदाबाद पतंग बाजार. सी
नाना.
કોઈ ચીનિયા બાંધે ના બીજા ચીનિયા બાંધે વગર ના હીરા એકસો પચાસ, એકસો સાઠ પ્રિન્ટ વાળા પતંગ આવશે. એકસો એસી. આ લઈ જા, આ લઈ જા, પોણી કાકા લઈ જા.
કોઈ નહીં, આઠસો ચારસો ના પતંગ બસો ની દસ આવે.
લે. અને એક કોડી એક કોડીને એકસો એસી ને આના?
એકસો એસી છે ભાઈ.
કિન્યાવાડી.
એક કોડી ને.
ઓવર.
કિન્યાવાડી એટલે આ પકડેલી હોય રસ્તા પર.
હા, અરે બેન, પકડેલી પતંગ દેખાય તને?
કિન્યાવાડી રસ્તા પર તો
હા, બનાવેલી પતંગ છે. તારે કયા પતંગ આવે છે? અમે લૂંટવા ગયા.
હા, એવું નહીં.
હજુ તો ઉતરાયણ તો વાર છે.
આનું કરો ને, કઈ સારું આનું એ કરજો ને.
ભાવ થશે જ ને ભાવ એક આને બસો થવાના છે અડધો કલાકમાં અંદર. મેં ત્યાં મંગાવી લીધું છે ચેટોમાં. બસો થવાના છે આને. જે લીધી હોય તારે આપી લઈ લેવાના.
કેટલા છે અમારા પૈસા?
હમ.
લઈ જાવ તો લઈ જાઓ.
કે કર.
કેટલાની છે?
હા.
મેં હોય લેજો, લાવ. લેવા દઉં એને?
चला चला, इथंच आहेत कुठं तरी. हे राहिलं पुढे आहेत. मानसी, जिधर देखो उधर देखो मानसी मानसी.
अभी तो
कार्टून वाली पतंग घ्यायला पाहिजे. लावा, घ्या पतंग. लई महाग आहेत पतंग यार.
बेटी बचाओ बेटी पढ़ाओ.
कुठं लिहिलंय?
आहे ना.
हा, माग दिसणार नाही ना. राहून द्या, चालेल. ते विशाल पतंग घेऊन राहिला.
બરોબર, આ બે કરજો અને પેલી બાંધેલી જ છે ચાંદે ને ચાંદે ક્યાં ગયું? હા, આ નહીં, આ ચાંદે આ જોઈએ.
हाटवाला की वहिनीचे नाव टाकून उडवू.
આમાં કઈ એવું થશે તો
हे वहिनी, तुमचं चालेल.
આ બે કોડી, આ બે કરજો.
પણ એમને એટલે જ બધા દેખાય
ના કોઈ બેન, એ તો સેમ્પલ છે તમારે. આપણે ગ્રાહકને બતાવીને શું આપવાનું?
हिच्याकडे पण ते एकशे ऐंशी आहे.
हे घेऊन हे काय ते पाय.
त्याच्याकडे काय फरक होता मग?
हा, तो तर बिलकुल चांदी ठेवत नव्हता त्याकडे.
त्याच्याकडे काय फरक?
ते चांदी नव्हती, सिम्पल होतं. त्याने चांदी का होती एनी પાસે?
आता आमचं पतंग घेऊन झालंय. आता आम्ही पुढं छोटं छोटं ते टेप वेप घेऊया, जे दोरी ती सिक्युअर करायचं आहे ते घेऊया. Let see काय मिळतंय. गाईज, आता आमचा टेप घेऊन झालाय. आता आम्ही टोपी घेऊया उन्हामध्ये वाचायसाठी. गॉगल्स वॉगल्स आहेत आता आमच्याकडे. टोपी घेऊया. जो भाभी वहिनी घ्यायचे? આ કેટલાના છે? બોલો ને. સોમાં આપો છો?
किती बोलले बघा इथं पण आहे.
એકસો પચાસ. શંભર રૂપિયામાં દેત નહીં યાર. हे घ्यायचं? कोणचं घेतलंय तुम्ही? Let see. અરે માસી, જોવા દેશો તો લઈશું ને યાર. જોવા નહીં દો તો કેવી રીતે લેવાના? વાર્તા.
બોલો.
હા, ઘ્યાયचंय? कोणचं घ्यायचंय?
હા, આના એકસો પચાસ.
આપી દો ને, સોમાં આવે યાર. કેમ આવું કરો? ગરીબોનું તો ક્યારેક હવે કરો. સો ફાઇનલ ફાઇનલ.
ના ના ના.
તો એકસો વીસ. તમે યાર આવું ના કર.
એકસો ત્રીસ.
એકસો વીસ, એકસો વીસ. દસ રૂપિયા છોટા નહીં. એકસો વીસ છેલ્લા બચ્યા છે પૈસા.
એકસો ત્રીસ.
એકસો વીસ વીસ ફાઇનલ.
એકસો ત્રીસ.
ફાઇનલ આવજો. મને એટલો સૂટ નથી થતો પણ હું લઉં છું. એકસો વીસ ફાઇનલ. એકસો વીસ દેના વિશાલ. એકસો વીસ.
બધી આવી ગઈ બધી.
એક જ એક જ
બસ એક જ.
ફાઇનલી બાર્ગેનિંગ ની आपल्याला भेटलेला आहे ચશ્મા ગાઈસ.
ભૂંગળા
કયા ભૂંગળા? પેલું પોપુ બે આ ગયા વર્ષ તો ભૂંગળું અમારા કાનમાં વગાડ વગાડ કરે યાર.
મેં कुठे घेतलं मी?
આના આપવાના નહીં ભૂંગળા, ઘરે લઈ જજે તું.
हा, कुठे गेला? हा हे
સાઠ.
પચાસ હા, करो ना, દસ રૂપિયા ઓછા હવે
पहिले इकडे बघा, आतमध्ये चांगलं आहे का? ઓછા કર્યા.
પચાસ પચાસ હવે ફાઇનલ.
કરવાના જ છે ને. किती हे किती?
એકસો વીસ અને આ પચાસ.
अच्छा अच्छा.
ના ના, પચાસ નહીં, સાઠ.
કરોના
ના ના,
હવે યાર
ના
આમાં કર્યા બહુ છે.
ના ના, એકસો
ના ના, હો.
જો માસી લીધું અમે, તમે જોવા ના દો તો કેવી રીતે લેવાનું યાર? વાર્તા આપણાને બહુ મિસઅન્ડરસ્ટુડ કરે લોકો કે લેવાના નહીં.
મને કાલે આવીશ ને ખોલી ખોલીને સામે.
तिचं सामान सर्व घेऊन आलोय. आता मी झोपणार आहे. उद्या हाच व्लॉग कंटिन्यू होईन गाईस. तर भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग मंडळी. आज आहे मकर संक्रांतीचा पहिला दिवस आणि ह्याने आंघोळ केली आज, तुम्ही बघू शकता.
रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
का आता मी तुम्हाला नाश्ता करून भेटते. तर आता आम्ही, मी, वहिनी, आई सर्व तयार झाल्यात. आता आम्ही तुम्हाला दाखवतो की आम्ही काय काय सामान घेतलंय पतंग उडवासाठी. ती फिरकी काय ना, मी काढली फिरकी. ही आहे, ही आहे फिरकी. हिला मराठीमध्ये काय बोलतात? मांजा.
माझ्या बोलतात फिरकी.
मराठीमध्ये काय बोलतात? फिरकी बोलतात. तर ही आहे फिरकी आणि हे आम्ही पतंग आणलेत आणि हा आमचा गॉगल मॅच होतोय. ऍक्च्युली मी ह्याला मॅच करायसाठीच पेरलाय. पण ती पिपाणी कुठे गेली आपली? ती वाजत होती आज सकाळी. काय आता आम्ही चाललो टेरेस वरती. चला, तुम्ही बघू शकता मला किती सामान दिलंय. आणि दादाने हातात काय घेतलं नसेल, त्याने काय घेतले हातामध्ये? ते एक फिरकी त्याला देतो मी, का सगळं पकडू? तू काय मोकला हाताने येणार आहेस?
तुम्हाला वाईट लावते.
आला मोठा पकड. चला गाईस, या ये मम्मी, तुझी तूच मम्मी आहेस माझी.
ए पायात हे कर तू मग वाज जायचे.
आता माझी मम्मी ममरे साफ करून राहिली आहे ममऱ्याच्या लाडूसाठी. काय मम्मी,
मग लाडू खायचे आहेत ना, मग काय करतो?
केवढा साफ केलंस?
बस एवढं.
बाजारात बाजारात
हा.
थोडं टाकायचं नाही गुळ, थोडा थोडा गुळ.
बघू शकता. आता मी गूळ गरम करायला घेतलाय.
आणि मग मग कसं करायचं ना अजून असं का
मम्मी आलेली आहे आम्हाला चेक करायला. तर टाक
पळले नाही करत.
तो ती पळी कोण टाकते आतमध्ये?
माझे पाय दुखत.
मस्त लाडू.
लालसर होत्या, पूर्ण लालसर एकदम.
एवढे मध्ये पुरून का?
हो बाजूला मी दाखवतो.
हा,
मी करतो, तुम्ही पकडा मोबाईल. हा
मग पुरून केवढ्या मग लाडू.
आहे ना आपल्याकडे.
हा, मग बारीक करते नाही, तू बारीक कर ना, हेच बारीक करून टाक.
हम्म.
मग ह्याच्यात
असं हळवत राहा, नाही तर मग गुळ लागलं तर चिकी खराब होऊन जाते.
हा, भारी आहे.
वा,
भारी आयडिया आहे ना.
चांगले आले ते मस्त.
केस नीट करा.
ए मग होते हात असं काय करायचं तुमच्या डोक्याशी कुठं पाहिजे.
ते सगळं टाकणार आहे माझी मम्मी असं बोलते वाटायला.
तर मागून गेलो फेमस होऊन जाते चॅनल.
ए चल टाक.
केस बी करतात.
ए हा बघा.
नाही, मागाशी मी काढलंय, पहिले झाडू मारले.
हा बस बरोबर.
सगळ्या मोबऱ्याला गुळ लागला पाहिजे तर तो चिटका.
हम्म.
मला असं वाटतं अजून मोबरा टाकायला लागतो.
चल, चल. हा पाच.
का पण आमचं असं झालेलं.
हम्म, टाका, वाईट टाका.
आपण ते बघून
हा.
ते ना कन जोपर्यंत कलर नाही तसं हम्म.
नंतर नाही आलं तरी चालेल. मला कोण शिकवलं, मला कोणीच नाही शिकवली.
मग
मी तर टीव्ही टीव्हीच बघायचो आपली.
तेव्हा यायचं ते संजीव कपूरचं नाही शो यायचा दुपार दुपारचा.
ते रुचिरा मराठी सिरियल लागायची, रुचिरा पण.
हा.
जोश लागायचं, जोश लागायचं.
त्यामध्ये असं वेगवेगळ्या बायका यायच्या आणि एकदम मस्त मस्त आयटम बनवून दाखवायच्या.
अरे यार.
हम्म, सगळं जेवणाचं सगळ्याच.
जसं सीझन वाईज असायचं फराळ वगैरे सगळं.
कशी शिजन यायची ना तसं दाखवायची.
हम्म तसं.
अहो, तुला हॅलो जाऊन येतं म्हणा ते.
आणि टाकायचं त्याचं.
टाकू अजून. वा वा, कॉन्फिडन्स लेवल वाढलेला आहे.
मग एकातच किती होऊन जाईल.
तेच तर वाढ.
आई, हे घे, हात बाजू.
तो चमचा पाहिजे तुला हे काढायला, याला चिटकलेला.
हा लागतं ती पण आई तिथं उभे आहे.
थांब जरा, मी
असं चमचा आतमध्ये टाकली तिने आता.
मम्मी.
कशाला गुळ सगळ्याला.
गाईस, तुम्ही बघू शकता ममराचे लाडू. बघून घ्या आमच्या ब्लॉग मध्ये, मग तुम्ही तुमचं बनवायचं कधी. मग बस करपतोय गुळ.
हम्म वाईट लय आ- वासायला लागला होता, बंद करा. लाव्या करपून जाते. कडवट लागत नाही. ताई,
काय?
या आगे उकली बघीन हात लावायला. आई बघ इथं इथं राहते.
चला चला, बनवायचं. ठीक आहे. बघा, पोरे.
बघू ना.
रोज हे पुसलेस ना, पुसला पुसला नाही.
बता बता बता.
वाटी माठ नाही ना. स्वादन.
जेवढी माझी क्वांटिटी होईल ना तेवढे बनवणार आहे.
मस्त हात घ्या, ती परत नाही घेत.
कुठं?
एवढा लाडू बनवा, एवढं छोटा नको.
हा हो.
आता गरम गरम बनवायला लागतं गाईस.
मी लाटतो तो पाणी व्हायला पाय नाही.
ताई फास्ट आहे.
सुट्टी असती पाणी पाहायला घ्यायचो.
बनवायला लागतं ना, थंड झाल्यावर बनत नाही, कुरकुरीत होऊन जातं.
हम्म.
ज्याला जास्ती पाक आहे ना त्याला लई चिटकते हात. हम्म.
पाठ पडलं ना.
हम्म जा आता.
हा हा गाईस,
चला मग.
बाय बाय. हा,
बाय बाय, धन्यवाद. थोडासा टाइम.
तुमचं मंडळ आभारी आहे.
आम्ही बनवलेत लाडू, बघू शकता. हा.
तर गाईज, सर्वांना आमच्या परिवारतर्फे, सर्व मित्रांना, मित्रमंडळी सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हाय गाईज, आमच्याकडून, आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. काळजी घ्या आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Thank you.